कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी. गौरी माहेरी जाशील, गौरी माहेरी जाशील, काय काय आणशील बंगाळ, काय काय आणशील बंगाळ. आणि जोडव्याचं जोड माझं माहेर दुबळ, आणि जोडव्याचं जोड माझं माहेर दुबळ. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी. गौरी माहेरी जाशील, गौरी माहेरी जाशील, काय काय आणशील बंगाळ, काय काय आणशील बंगाळ. आणल मासोळ्याचं जोड माझं माहेर दुबळ, अनिल मासोळ्याचं जोड माझं माहेर दुबळ. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी. गौरी माहेरी जाशील, गौरी माहेरी जाशील, काय काय आणशील बंगाळ, काय काय आणशील बंगाळ. अनिल पैंजणाचं जोड माझं माहेर दुबळ, अनिल पैंजणाचं जोड माझं माहेर दुबळ. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात माहेरी. गौरी माहेरी जाशील, गौरी माहेरी जाशील, काय काय आणशील बंगाळ, काय काय आणशील बंगाळ. अनिल टिकल्याची डबीन माझं माहेर दुबळ, अनिल टिकलीचं डबीन माझ माहेर दुबळ. असंच रचलं मी शेवटचं कडवं. मला काही जास्त गाणं येत नाही, जेवढं आलं तेवढं म्हणलं मी. आवडलं तर लाईक, कमेंट का सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि गाणं कसं वाटलं ते पण सांगा. मला काही एवढं गाणं येत नाहीत, पण आपला छोटासा प्रयत्न केलेला आहे. आवडलं तर बघा, नाही आवडलं तरी पण बघा, असं काही नाही. बघा तुम्हाला आवडते का.